नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. तर हा आहे रक्षाबंधन स्पेशल vlog. तर कालचा vlog मी शूट केला होता, तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काल आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं आमच्या मुलांचं पुण्यामध्ये. तर चला video ला सुरुवात करूयात. तर सकाळ सकाळी मस्त नाश्त्याला चीज बॉल बनवायचे ठरले होते. आरवीची फरमाईश होती की दादा दिदी आलेत तर चीज बॉल बनव त्यांच्यासाठी नाश्त्याला. मग चीज बॉलची सगळी तयारी करून घेतली. चीज बॉलची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर अपलोड आहे, त्यामुळे मग मी सांगत नाही आहे. तर सकाळी छानपैकी चीज बॉल रेडी झाले. अहो आणि आरवीची मोठी आई म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई, त्यांचा उपवास होता, त्यामुळे आम्ही चौघेच जण नाश्ता करणार होते. मस्तपैकी चीज बॉल रेडी झाले, त्याच्यावर ताव मारला. खूप छान झाले होते चीज बॉल, सगळ्यांना आवडले. आणि मग बाकीच्यांसाठी चहा वगैरे बनवला. नंतर दुपारी रक्षाबंधनची तयारी झाली, मुलं सगळी रेडी झाली होती. ही आहे स्वरा आणि ऋणय, माझ्या मोठ्या जाऊबाईंची मुलं. आणि आरवी ऋणयला दरवर्षी राखी बांधायला सातारला जाते, पण यावर्षी मला प्रवास नाही करायचा, त्यामुळे ऋणय दादाच इकडे आला होता आईसोबत. मग सगळी तयारी झाली, ताट वगैरे सजवून घेतलं. मग मी ते ताट पाट ठेवला होता ऋणयला बसायला. आणि स्वरा आमची छान अशी रांगोळी काढत होती. स्वराला रांगोळी आणि मेहंदीची खूप हौस आहे आणि सुरेख काढते ती. लेफ्ट हँडने काढते, लेफ्टी आहे ती आणि त्यामुळे खूप आर्टिस्टिक आहे. चित्रकला वगैरे तिचा अगदी म्हणजे आवडीचा विषय आहे. खूप छान रांगोळी तिनं काढली. त्यानंतर मग दादा तिथे येऊन बसला. आरवीचा हट्ट चालू होता की मी दादाला पहिली राखी बांधणार, आणि मी तिला म्हणत होते दीदी मोठी आहे तिला बांधू दे, पण शेवटी ती काही ऐकली नाही, फुगा फुगवून बसली होती. मग दोघींनी एकत्र बांधायचं असं त्यांनी ठरवलं. मग इथे सॉर्टिंग चालू होतं. ऋणय दादा सांगत होता ही राखी बांध, ती राखी बांध. तिने दोन राख्या आणल्या होत्या, तर त्यातली कोणती बांधायची ह्याचं डिस्कशन चालू होतं. मग दोघींनी ॲट अ टाईमच त्याला ओवाळून वगैरे घेऊन राख्या बांधत होत्या. आणि छोट्या दिरांच्या दोन मुली आहेत, ते कोकणात रोह्याला असतात जॉबच्या निमित्ताने, तर त्यांनीसुद्धा राख्या पाठवून दिल्या होत्या ऋणयसाठी, तर त्या पण इकडेच आल्या होत्या. मग या दोघी मिळून आता त्याला राखी बांधणार होत्या. या चार बहिणींच्या चार राख्या आमच्या ऋणयदादाच्या हातात आज सजणार होत्या. इकडे त्याला नाम लावून घेतला, छानपैकी सगळं ओवाळून घेतलं. थोडेसे फोटो काढत होते आरवीचे बाबा, त्यांनी काही फोटो काढले त्यांचे. नंतर दोघी मिळून इथं राख्या बांधतायत. आरवीला दीदी मदत करत होती, कारण आरवीला अजून गाठ वगैरे मारता येत नाही. तर सगळ्या राख्या बांधून घेत होत्या. पहिली कुठली दुसरी कुठली त्यांचं त्यांचं सॉर्टिंग चालू होतं. आणि ज्या दोन राख्या पाठवल्या होत्या रोह्यावरून त्या लायटिंगच्या राख्या होत्या, तर त्या मोठ्या होत्या. इकडे बघा त्याच्या हातात लायटिंग चमकतीये. तर ऋणयला लायटिंगच्या राख्या फार आवडतात, त्यामुळे त्या पाठवून दिल्या होत्या, तर त्यासुद्धा बांधल्या. त्यानंतर ऋणयने आरवीला छान असं गिफ्ट दिलं. आरवीने कॅडबरी दिली दादाला. नंतर दोघांचं सुरू होतं गिफ्ट खोलायचं.
गिफ्टची उत्सुकता जास्त असते, तर दादानं काय आणले ते आरवीला बघायचं होतं. मग दोघं इथं गिफ्ट ओपन करतायत आणि घरच्यांना video कॉल केला होता. तर आहो आणि स्वरा video कॉलवर बोलत होते आणि दाखवत होते यांचं rakshabandhan, कारण सानवी आणि प्रियांशी इथे नाही आहेत, त्यामुळे मग त्यांना दाखवायचं चाललं होतं, ओवाळतात वगैरे, राख्या बांधल्या तुमच्या असं सांगत होता दादा त्यांना. आणि इकडे गिफ्ट ओपन करून झालं आहे ऑलमोस्ट. उत्सुकता बघा केवढी आहे. आणि गिफ्टमध्ये दादाने ना तिला असं खेळणं दिलं होतं छानपैकी, मेकॅनिक्सचा एक सेट होता. मग त्यानंतर त्यानं त्याच्यासोबत छान ग्रीटिंग बनवलेलं. हे बघा ग्रीटिंग, हॅप्पी rakshabandhan आरवी. आणि चित्र तर खूप सुंदर काढलं आहे त्याने, आतमध्ये चित्र आहे आरवी आणि दादा असं दोघांचं चित्र, राखीचं चित्र, खूप आर्टिस्टिक मुलं आहेत आमची. त्यानंतर मग आहोंना मी ओवाळून घेतलं. तर मी दरवर्षी आहोंना राखी बांधते. बरेच जण म्हणतात की नवऱ्याला कशी काय राखी बांधते, पण राखी म्हणजे फक्त भाऊ बहिणींचंच सण आहे असं मला वाटत नाही, ते एक रक्षासूत्र आहे. आणि आहोंना सख्खी बहीण नाही आहे, त्यांच्या बहिणी राख्या पाठवून देतात, मग त्या मी बांधते आणि स्वतःसुद्धा नेहमी त्यांना राखी बांधते. नाहीतर कसं होतं, कधी कधी हात रिकामा राहतो आणि मला ते नाही आवडत, म्हणून मग माझं लग्न झाल्यापासून दरवर्षीच मी त्यांना राखी बांधते. तर मी त्यांना राखी बांधून घेतली आणि त्यानंतर त्यांना काजू कतली चारली, त्यांनी ओवाळणी वगैरे दिली मला. आणि त्यांच्या मावस बहिणीने पण राखी दिली होती, तर ती राखी ताई म्हणाल्या मी बांधते, मोठ्या जाऊबाई, कारण मग त्या पण भैया म्हणतात यांना, तर त्यांनी पण राखी बांधून घेतली. त्यांचं पण rakshabandhan सेलिब्रेशन झालं. आणि सगळेजण मग जेवण करून रिटर्न जाणार होते ते सातारला, कारण की मुलांच्या शाळा होत्या, मग त्यामुळे थांबणार नव्हते. काल आले होते ते तिघेजण आणि आज परत राखी बांधून तिकडे पण रक्षाबंधनसाठी जायचं आहे. मग उपवास असल्यामुळे दुपारी जेवणात खिचडीच होती, सगळ्यांनी मस्त ताव मारला. आणि हे थोडे फोटो मी ॲड केले तुमच्यासाठी. हा vlog कसा वाटला मला आवर्जून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या ढीगभर शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच video सोबत. धन्यवाद.